आणि म्हणून एवढं प्रचंड अडीच वर्षामध्ये केलेलं काम लोकांनी त्याला पसंती दिली आणि एवढा मोठा दैदिप्यमान विजय दिला की आतापर्यंतच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या विजयांचं रेकॉर्ड तोडून टाकलं. दोन हजार बावीस ला जेव्हा सरकार बदललं त्यावेळेस देखील सरकार बदलल्यानंतर लोकांनी ते स्वीकारलं. तुमच्या एकनाथ शिंदे याला ऐंशी जागा लढून साठ जागा लोकांनी जिंकून दिल्या आमदारकीला आणि आपल्या अजितदादांच्या एकेचाळीस जागा आल्या. हे कामाची पोचपावती आहे, कामाची पोचपावती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आम्ही कधी राजकारण केलं नाही. संकट काळात लोकांच्या मागं उभं राहिलो, शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलो. जिथे संकट तिथे शिवसेना, जिथे आपत्ती तिथे हा तुमचा एकनाथ शिंदे उभा राहिला. आणि म्हणून आपल्याला माहित आहे, पूर असो, महापूर असो, पहलगाम असो, इर्शाळवाडी असो, काही असो, जिथं संकट तिथं आपण गेलो. घरी बसून राज्य चालवता येत नाही. आणि म्हणून लोकांमध्ये जाऊन लोकांची दुखडी सुकडी जे काय दुखणी आहेत ते समजून घेण्याचं काम आपण केलं. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना देखील कधी आम्ही वारावर सोडलं नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मला लोक म्हणतात तुम्ही झोपता कधी? मी सांगतो आम्ही झोपा काढणारे नाही, लोकांच्या झोपा उडवणारे आहे, विरोधकांच्या, बरोबर आहे ना? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि एक निशान बन जाए. अशा प्रकारचं काम करायचं आहे. या राजनीति तो हर कोई कर लेता है, या राजनीति तो हर कोई कर लेता है, काम ऐसा करो कि मिसाल बन जाए, असं काम करा. हे काय गुंडागर्दी चालू आहे, हे काय मारामाऱ्या चालू आहे, हे काय दहशतवाद चालू आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्याला शब्द देतो की निधी वगैरे तर सगळं मिळेल, निधीची कमतरता काही पडणार नाही. माझ्याकडे नगर विकास विभाग आहे, आपल्या मंत्र्यांकडे पण विभाग वेगवेगळ्या प्रकार आहेत. आणि म्हणून आमदारांनी जेव्हा जेव्हा या ठिकाणी मागणी केली त्या त्यावेळी पैसे मिळाले. आणि रमेशजी, उमेशजी, आपल्याकडे तर तिजोरीची किल्ला आहे, चावी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, उंटावरून शेळ्या हाकणारे आम्ही नाही. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करणारे आपण आहोत. आणि म्हणून निधी